7 सप्टेंबरपासून सुरू होत असलेल्या गणेशोत्सवासाठी कळे परिसरातील कुंभारवाडे सज्ज झालेत. गणेश मूर्ती रंगवण्याचं काम अंतिम टप्प्यात आलं असून कुंभारवाडे रात्र रात्र जागून काढत असल्याचं दिसून येत आहे. 7 सप्टेंबरपासून गणेशोत्सव सुरू होतोय. त्यासाठी कळे परिसरातील कुंभारवाड्यांमध्ये गणपतीची मूर्ती पाहण्यासाठी आणि ठरवण्यासाठी कार्यकर्त्यांची गर्दी दिसून येते. सध्या घरातील आणि सार्वजनिक मंडळांसाठी श्री स्वामी समर्थ, संत बाळूमामा, खंडोबा, साईबाबा, श्रीकृष्ण, श्रीराम यांच्यासह अनेक रूपातील गणेशमूर्ती तयार करण्यात आल्यात. कळे परिसरामध्ये गणेशमूर्ती तयार करणारी कुंभार समाजातील अनेक कुटुंब आहेत. बहुतांश कुटुंबांचा उदरनिर्वाह याच व्यवसायावर चालतो. या परिसरातील कुंभार बांधव Kolhapur तर काही राजस्थानमधून कच्चा माल मागवतात आणि स्वतः मूर्ती बनवतात. सध्याच्या गणेश मूर्तीच्या दरामध्ये 30% वाढ झाल्याचं कुंभार बांधवांनी सांगितलं.
आमच्या इथे लहान मूर्त्यांपासून अगदी मंडळाच्या 11 फुटापर्यंत आम्ही मूर्त्या बनवतो. सांगायचं असं आहे की गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षीसुद्धा गणपतीच्या दरामध्ये 30 ते 40% वाढ झालेली आहे. याचं कारण असं आहे की झालेल्या डिझेलच्या वाढीमध्ये भाडं वाढलेलं आहे. राजस्थानी येणारं प्लास्टर जे येतं ते त्यामध्ये भाडं वाढल्यामुळे प्लास्टरमध्ये सुद्धा भरपूर वाढ झालेली आहे दरामध्ये. त्याचबरोबर गेल्या वर्षीच्या तुलनेत 30 ते 40% दर आपल्याला या दर वाढलेले यामध्ये आपल्याला बघायला मिळत आहे.